आलोय आम्ही आता आणि मस्त मोठा बंगला आहे त्यांचा. हे बघा झाडं पण किती लावलेली आहे त्यांनी, झाडं भरपूर लावले. हे खायचं पाणी आहे ना का?
हा.
हम्म. याची पानाची साईज मोठी नाही होत का?
हे बाय होती पण गावात हे केळी आहे, पपई.
हा इकडं पपईचे, अरे बापरे भरपूर झाड आहे हो.
हो.
जास्वंदीचे.
पपई काय किती लय.
हम्म.
शेवग्याचं सांगा नाही ना, ते कापलं ना ते.
पपईला किती पपई आलेले आहे इथं शेव.
केळी आहे पाय केळी.
अरे वा, <laughs> केळीला केळी आलेली. पानं किती मोठे मोठे.
दुसरं येऊ राहिलं पाय बाय, दुसरं येऊ राहिलं.
हा
हा याला म्हटलं लय लय बाय
बाई.
हा भरपूर आहे.
बाय. हा ना.
आता तोडावं लागेल दोन तीन, आता निघाल.
केळी भरपूर उंच गेले हो.
हो.
मस्त पानं होते काय.
हे सीताफळाचं आहे.
पण ते असे हा म्हणजे तोडायचं त्याच हे राहतं ना. त्याने बोलला नाही ना तो पाहिजे.
हा ना.
हा, तो घेऊन नाही आला.
हम्म हम्म
शेवग्याचं झाड आहे पण थोडं मोर.
कापलं ना ते.
हम्म.
मोठं झालं.
पण नाही झालं. वर झाड आहे.
भरपूर झाड आहे बाई. झाडं असले का थोडंसं बरं वाटतं पण मग
उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
चप्पल डायरेक्ट बदल तिने आता का नाही, टिबल शीट आणलंय.
हा ना.
तू तर पोशाख बदलला वाटतं.
मग आता जर डोंगर चढायचा आहे पावसा पाण्याचा.
<laughs> एवढ्या पावसात कुठं राहती डोंगराला चढायला?
नाही येणार आहे मामी.
येणार आहे ना.
डोंगरावर मग काय साडी नाही म्हणते काय?
नाही ना, मला एवढं ते भिजून एवढं चढत बसायचं
काय रे स्कूलला जाऊन आला का तू? अक्काचा नातू आहे हा आणि ही सुनबाई आहे.
पाणी आण रे.
आहे का नाही?
दोन दोन टांगा.
मग मोकळं मोकळं आहे. साडी कसं परकर ओली झाली ना, तिथे डोंगरावर चढता नाही येत.
दोन टांग मला बी आण ना भाऊ.
रात्री.
बराच मोठा झालाय, एवढा एवढाच होता. बऱ्याच दिवसांनी पाहिला मी.
त्या वाटत नाही पण त्या
दहावीला गेला.
हा ना तेच ना.
आजी आहेत खरे.
किती दिवस झाले ना?
वर्ष, किती वर्ष.
किती वर्ष झाले बरोबर आहे.
आपण क- कधी मामांकडे जेवण होतं बघा तेव्हा सुमित आणि तेच किती छोटे छोटे शाळेत होते ना तेव्हा.
हो हो. हा सुमित आणि ते लहान लहानच होते आपण तेव्हाच आम्ही आलेलो तिकडे.
जेवायला सुद्धा बोलवलं होतं तेव्हाच पाहिलं होतं दोघांना.
बरोबर.
पिकलेलं आहे पण मग जास्त पिकलेलं आहे दोनच आहे कच्च्या आहे दोन.
हा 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 कच कच्चीच दे, कच्चीच दे.
भाजी येते का तुम्हाला करता?
नाही बाई.
खूप लोक करतात ना.
हो का?
हा, नाही तर चिप्स करता येतील तुम्हाला.
हा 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 हा
केळ्याचे वेफर.
भाचे आले भाचे.
हा का?
व्हिडिओ घे ना.
हा
मग कपडे घातलेले असतानाच काढा व्हिडिओ.
थांब ए मजा मग ते काय?
भाचे आले गे बाई बाई. आले काय कपडे आहे ना पण ते होईना.
हा काही पण म्हणती.
अहो चेंज करायला जातो ना.
भाऊ झोपलेले झोपलेले असतील.
भाऊ झोपे.
हा
थोडं गुंडाळून ठेव, गुंडाळून ठेव.
हे बघा हा किचन आहे.
ने ना एखादी छोटी पप्पी.
दिली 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 यावं. पाणी का बरं असं भरून ठेवलंय ग स्मिता? पाणी का असं भरून ठेवलं?
पाणीला खूप शॉर्टेज आहे आमच्याकडे, एकदम कमी फोर्सने पाणी येतं आणि सकाळी तर सातच्या पुढे येतं, मग तोपर्यंत बरं राहतं.
हा का? हा का? हा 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 हा
एकदाच येतं ना सकाळी, आज तर उद्याच.
हा
रंग द्यायचा बाकी आहे.
हम्म, आतमध्ये दिलं आहे ना?
आती दिला, आती या वर्षी दिला आणि आता बाय.
हा ना. हा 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 चला.
परत त्या तशाच जातील मग.
देखील काही नाही ना.
नाही डिकीत नाही काहीच. चला निघालोय आम्ही आता.
जा ना तुम्ही पुढे.
निघालोय आम्ही आता अक्कांच्या घरून.
आणि ही बाई नुसती हातच करते म्हणजे.
नाही ना बोलत नाही ना, बोलणं पण येईल ना. चला चला. हे बघा अक्कांच्या घरून निघालो आणि या ताई, अक्कांची सूनबाई, या मोठ्या ताई चिवून आम्ही चाललोय फाशीच्या डोंगरावर चढायला. हा ना भरपूर उंच वाटतंय मला ते हे.
हा ना गं. असं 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 आहे माणूस आहे.
हो का? ए लवकर जाऊ ना पण मग मला उशीर नको व्हायला बरं का जायला.
हो चला ना, येताना इतक्यात येतो आपण.
हे झाड लई बाई सूर्यकाच्या इकडं असं झालं लई वाघ आहे बाई, जिवंत पोर खाल्लं एवढं
आता बोलायची काही गरज आहे का एवढं?
बाई म्हणून
चालायचं आपलं गुपचूप गुपचूप गुपचूप, अजून दुसऱ्याला घाबरून द्यायची कामं करायची.
हा का?
कुठं न्यावा का नाही मामी तुम्हाला?
खायचं खायचं म्हणून सांगितलं.
यायचं समोरून धपक्यात. मी तर सांगेन मीच बाई काढत तुमचं नाव. मला अजून काही वयाचं नाही, जेवायचं झालं सगळं. म्हणून म्हटलं तुम्ही चालाल का?
निम्म्यापर्यंत आलो का आपण आता? हा का? थोडं आहे थोडं आहे म्हणून बरंच लांब आणलं बरं का तुम्ही आम्हाला दोघींना लावे. हे बघा असा व्ह्यू दिसतो इथून. घे ग चिऊ, मी बोलते पूर्ण दाखव. पहिले आम्ही इकडे फिरायला यायचो ना, आता काहीच नव्हतं. आता खूप भरलेलं आहे इकडे फाशीच्या डोंगराकडं. हे इकडं तर सगळे द्राक्षाचे बाग होते या साईडला. हळू बरं का, खाली बघ. सगळे द्राक्षाचे बाग होते आणि शेतकरीच राहायचे. पण आता बघा ना, कंपन्या वगैरे झाल्या, रो हाऊस बिल्डिंग खूपच भरलेलं इकडे.
इथं मला चालून चालून आहे ना दम लागलेला होता, त्यामुळं थोडंसं बसलो होतो आणि मग थोडेसे फोटोशूट पण केले इथं आणि मग वरती गेलो आम्ही.
हे बघा, या दोघींनी आणले आम्हाला, फसून आणलं इकडे, फसून डोंगरात.
नाही मला ती म्हणली ती चालेल का ताई तुम्ही
ए, हे कसलं झाड आहे ग? हे खैरासारखं दिसतंय ना अवस्था.
हं.
खैरासारखं.
तिरप
हे बघा इथे आहे ना मोर पण आहे, शेपटीच दिसती मोराची. ते बघा
झाडीत लपल्या जात.
हम्म इथं होतं बघ, दम लागला. हे गेले पुढं तिघ चौघ जण, आम्ही दोघीच मागे राहिले जरा. हे बघा मंदिराचा कळस दिसतोय आता, आलो हे जवळजवळ. हे बघा एवढं वरती डोंगरावर आहे, पण कसा मका वगैरे केलेली आहे इथं. हे बघा फणसाचं झाड, आंब्याचं झाड आहे. आणि इकडे आहे ना मोर पण भरपूर आहे. इथं वरती पण मोर होता, पण नेमकं आम्ही पाठीमागं होतो, तो पळून गेला तेवढं. हे बघा हे मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे हे. हे बघा लिंबाचे झाड, किती मोठे झाड आहे. राहायला आहे का इथं हे? हो का, हो का. हे बाबा इथं हे सेवा करता.
किती थंड वाटतं ना.
शांत वाटत.
आता हरतालिकेच्या वेळेस तर भरपूर गर्दी असेल आहे ना इथं.
काय नाही, एवढं वर कोणी वर कोणी येते कसं तपासत.
मस्त आहे. आपण तेव्हा फिरायला यायचो तेव्हा नव्हतं आहे ना हे मंदिर?
नाही, आता झाले, तरी वर्ष झालं. मस्त वरती चांगलं बांधलं. मस्त बांधलंय. जातो का नाही थकवा आल्यावर गरमी.
मस्त थंड वाटतंय इथं.
पहिले छोटं मंदिर होतं हे.
हा ना.
एकदम छोटं.
सगळे थकले, दर्शन घेऊन निवांत बसले आता मंदिरात जरा वेळ. ही पिल्लू बघा, ते पण आले मागे मागे आपले.
काय करणार आहे?
बंद बंद करून घे दरवाजा.
मंदिर असं हे सेपरेट सेपरेट केलेलं आहे ना त्यांनी. हां.
आतीला वाजवतात.
पण त्यांचं ऑटोमॅटिक होतं ना मग.
तिकडे वाटत तो ऑटोमॅटिक अजून.
जुन्या ह्याच्यात.
मागं आपण आलो ना.
हे बघा, असं पत्र्याचं शेड वगैरे बनवलेलं आहे.
नाही, खालून खटकी ना.
उघडले बाबांनी आता मंदिर. तर चला आम्ही मंदिरात जातो इथले.
ते आले ना, मग म्हटलं चला मंदिर वरती मस्त आहे मंदिर आहे, दाखवायला घेऊन झालं.
अहो, तुम्ही सांगितलं नाही मला मला काय.
असतं इथं.
आता हे पाऊस चालू होता ना, दररोज ना हा खांबा आहे ना,
हा
हा
हा हा
त्या खांबाला नाचतो दररोज.
हा का?
हा का?
हा का?
हा इथं
आता एक पाऊस उघडला ना, आता आता परत जातो.
हा हा हा
काही टायमिंग नाही सांगत हो असं.
हा ते तर आहे.
हा.
येतात.
इथं येऊन नाचतो पुढे हे खांबाचा
हा.
हे काय या खांबाजवळ म्हणे.
खांबा
आता त्याला आपण दिसल्यावर ते कसे पुढे येतील? अनोळखी आहे ना आपण, ते बाबांना ओळखत असतील.
अंदरून खाली जायला
हम्म.
पाऊस आला तर.
चला, दर्शन वगैरे झाले आणि आम्ही निघालोय. एक असलं मंदिर आहे, सांगा आता हे.
अवधूतगड आणि दत्ताचं जागृत स्थान आहे.
अवधूतगड म्हणता याला. हो ना.
हं.
हं. तर आम्ही इकडे राहिला होतो ना सा सात आठ वर्षापूर्वी, तेव्हा काही हे मंदिर नव्हतं. आत्ता झालेलं आहे ना गं हे मंदिर?
नाही होतं पण साधं होतं.
हो का? पण कधी आलो नाही ना वरती आम्ही.
हो होतं ना, खूप जुनं आहे हे मंदिर, खूप
इकडनं रस्ता होता ना हो यायला.
हो का?
जुनं आहे. हो,
आपण म्हणजे कधी आलेलो नाही आम्ही इथं.
म्हणजे माझ्या आईची मामी यायची इकडे.
हो का?
हो, पण एकदम साधंच होतं आणि कोणी यायला भीती वाटायची, फाशीचा डोंगर म्हणायचे ना याला, लोक जास्त यायचे नाही इथे.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा. हम्म. अजून पण या एरियाला म्हणतात थोडंसं का तुकार एरिया आहे म्हणून, है ना?
हो हो, फाशीचा डोंगरच म्हणतात याला.
हम्म.
हा सगळं आहे त्यांच्याकडं.
हे बघा, असा व्ह्यू दिसतोय वरतून. आणि इथं गाय पण आहे. ए, तुम्ही तो नैवेद्य आणायला पाहिजे होता.
नाही गाई येतील ना आता आमच्याकडे.
गाईचं का या जसा रविवार
हा का? चला, नाही तर इथं बी होत्या गाई असं.
सुनबाई ना बाबांची.
हा का? चला.
एक इथे राहता आणि एक अशोकनगरला राहता.
हो का?
गुरुवारी खूप गर्दी असते दर्शनाला इथं.
हम्म, हम्म.
जेवण असतं संध्याकाळी आरती झाल्यावर, गाडी असते त्यांची सोडून देतात खालपर्यंत.
गुरुवारी जेवण राहतं, कीर्तन असतात, भजन असतात.
हो का?
हम्म.
हो, संध्याकाळी गाडी सोडून देतात रात्री म्हणजे.
हे झाडवान वगैरे खूप आहे इकडं, म्हणून भीती वाटते.
आणि कोण देत मग?
नाही तर असं.
मग ते सांगतो, दान करता लोक धान्य भाजीपाल्यापासून कमी नाही बा काही,
हा ना.
मोठे मोठे लोक येतात, हे सातपूरचे निगळ वगैरे.
दूध दही तूप कमी नाही, घरचं दुधाचा चहा असतो.
हा का?
हम्म. बंधुरे
ते सातपूरची बंधुरे नाही का ते काका इथेच असायचे.
हम्म. आता मोर दिसायला पाहिजे आपल्याला एका ठिकाणी का होईना.
दोनदा चान्स होतो.
त्यांना त्यांना
चलते का काका थांबले.
खूप छान व्ह्यू दिसतो.
आठ झाडी ती किती छान वाटत.
हम्म, भरपूर दाट आहे इथं.
मला असं वाटलं असा छोटा काय बाबा.
हा
नाही ग, मोर नाही. मोर
मोराचा नाही का तो आवाज?
ते पक्षी झाडाचे
हम्म हम्म असा येतो मोराचा.
गेलेले असतील आता.
हा का, त्यांचे पोरं वगैरे बी राहता का तिथं?
पोरं आणि शिकायला पण आहे तिथं.
हो का? हा हा हा. उतरायला काय वाटत नाही, चढायलाच दम
हम्म
चढायला दम लागतो
लागतो खूप.
हे
आहे ना.
हा हम्म आणि उरावर आहे ना एकदम असं, त्यामुळे दम लागतो.
दोन तीन चढ आहे ना इथं, डेंजर आहे.
आपण पाण्याची बॉटल वगैरे आणायला लागत होती एखादी.
काहीच नाही आणलं.
हम्म
आम्ही तुमचं लग्न झाल्यावर आलो होतो ना भेळ आणि ते घेऊन डोंगरावर खायला, तेव्हा एकदम सपाटी करून होतं हे
ते हे आले ते श्रुतीन ते आले तिकडे.
तेव्हा.
हे मला म्हणशील साऱ्या दुपारची गेली तिकडं, तुला काय वाटतं का म्हणशील? हा एवढा उशीर झालाय तरी लवकर यायचं म्हणशील जरा.
स्वयंपाक परत संध्याकाळी.
हा स्वयंपाक आणि कसं गर्दी राहते ना रस्त्याने, त्यामुळं मग ते म्हणतात थोडंसं लवकर आलेलं.
हम्म हा आता येतील, आरतीचा टाइम झाला ना, सहा नंतर आरती राहते ना.
हम्म हम्म हे बघा, हे सागाचं झाड, सागाचं चंदनाचं तोडायला. हा ना,
पाहिलं का किती हे, तरी सुद्धा तिथून सुद्धा लाकूड चोरीला जात.
हो का? वैशिष्ट्यच आहे साड्या खरेदीला दोन दोन चार चार तास जायचं फिरायचं, मग नाही थकवा येत. पण मग असं म्हटलं का मग थकवा येतो, चालती नाही नाही का?
हा
हे बोलत राहते, हे म्हणत्या फिरायची तर लय हौस म्हणे.
सवय नसली ना म्हणून मग ते तसं होतं अहो.
त्या दिवशी मी ब सिन्नरला गेलेली होती ना, तर तिकडनं आल्यावर माझं इतकं डोकं वगैरे दुखायचं.
हा.
त्यांच्या घरी आली मी, आता निघतीये. चल पप्पू येऊ का? चल. हो मी घरी आता सहा वाजले आणि किती मला वाटतं दहा वाजेपासून गेलेली होती, दहा साडे दहाला इथून गेलेली होती. अख्खा दिवस तिकडंच घालवला आज. सुमित काय आलेला नव्हता.
काय आणलंय तू?
याच्यात आहे ना त्या स्मिताच्या अक्काच्या त्यांच्या इथं आहे ना, पप्पूच्या आत्याच्या इथं केळीचं झाड आहे मोठं, तर त्यांनी केळी तोडलेली होत्या, केळी पपई.
हा. हम्म.
मग एक पपई दिली आहे आणि तीन चार हे दिले, केळी दिले.
हा. हा का?
हा पिकलेल्या होत्या तिथं, पण त्या जास्त झालेल्या होत्या.
हम्म.
मग तिला म्हटलं, स्मिताला म्हटलं मग कच्च्याच दे, जाऊ दे पिकट टाकल म्हटलं. व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असल्यास कमेंट करायला विसरू नका. Bye bye.